साहेब आहे नगरसेवक.
आपली परिस्थिती काय तिथे?
आता आपली परिस्थिती म्हणजे तिथे तर पहिलं कसं आहे, एकच होतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे भरपूर वोटर्स होते आपल्याकडे, पण आता विभागले गेलेले आहेत. आता तिथे आमदार शिंदे गटाचे तुकाराम काते साहेब आलेले आहेत आणि त्यामुळे आता विभागणी झालेली आहे सर्व मताची.
हा,
तर आता राष्ट्रवादीचं तर शरद पवार साहेबांचे काय थोडे कमीच आहेत आणि शिवसेनाचेच जास्त होते उद्धव बाळासाहेब ठाकरेचे. पण आता विभागणी झाल्यामुळे आता आपण पण तयारी करतोय की जेवढे सभासद म्हणा नाहीतर आपल्याकडे जोपर्यंत आपल्या घरोघरी आपल्याला पोचता येईल लवकरात लवकर तेवढा आम्ही प्रयत्न करणार आहे.
बरोबर आहे. तुम्ही उभे राहणार आहे काय?
नाही, मी नाही उभे राहणार.
कोण उभा राहणार?
आपण निवडून आपल्या ह्याच्यामध्ये कार्यकर्ते नाही तर कोणतरी.
मग तुम्ही तसा कार्यकर्ता निवडा काय, आणि आम्ही ज्यावेळी लिस्ट मागू प्रत्येक वॉर्डाचं.
हो हो हो. जर मला म्हणजे माझ्याकडून जर साध्य झालं तर आणि पार्टीने जर मला संधी मिळाली तर मी करू शकतो, नाही असं नाही काय, एवढं काय मला प्रॉब्लेम नाही आहे.
Thank you, thank you. बरोबर आहे.
Okay sir,
अभिनंदन तुमचं.
thank you sir.
नंतर एकशे